ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण Shivsena करीत असते. गोरगरिबांची मदत करणं हे शिवसैनिकाचं काम आहे आणि याच अनुषंगानं समन्वयक विभाग प्रमुख महेंद्र एमटे तसंच विभाग प्रमुख विशाल वाघमारे यांच्या प्रयत्नानं परिसरातील नागरिकांसाठी दोन किलो मोफत कांद्याचं वाटप करण्यात आलं. Shivsena शाखा चिंचपाडा रोड अय्यप्पा मंदिर शेजारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्थानिक नागरिकांनी यासाठी मोठी गर्दी केली होती. युवा प्रमुख महेंद्र एमटे यांच्या पुढाकारानं वेळोवेळी असे समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित केले जातात. ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, गोरगरिबांची मदत करणं, नागरिकांना फळभाज्यांचं वाटप करणं अशा अनेक समाजोपयोगी कार्यक्रमाचं विभाग प्रमुख महेंद्र एमटे आयोजित करत असतात. आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका माधुरी काळे तसंच विशाल वाघमारे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.